राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पाठवला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पाठवला आहे. तसंच त्यांनी त्यांचे मित्र माजी महापौर महेश कोठे यांनाही हा राजीनामा दिला असून कोठे यांनी हा माझा राजीनामा पक्षापर्यंत पोहोच करावा असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्षपदी सुधीर खरटमल यांची निवड करण्यात आली. यामागे महेश कोठे यांचा मोठा वाटा होता. मधल्या काळात या दोन्ही नेत्यांनी एकत्रित काम केलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महेश कोठे आणि सुधीर खरटमल यांनी काँग्रेसच्या विजयात वाटा उचलला. परंतु नंतर माशी कुठं शिंकली माहीत नाही. सुधीर खरटमल आणि महेश कोठे यांच्यात गटबाजी पाहायला मिळाली. दरम्यानच्या काळात महेश कोठे हे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपली तयारी करत होते. पण खरटमल यांच्याकडून सहकार्य मिळत नसल्यानं कोठे यांच्या कार्यकर्त्यांनी नाराज होऊन महेश कोठे यांना राष्ट्रवादी सोडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून निवडणूक लढवण्याची ऑफर दिली. यावरून कोठे खरटमल यांच्यामध्ये नाराजी असल्याचं समोर आलं होतं. खरटमल यांनी अद्यापही शहर कार्यकारिणी जाहीर केली नसल्यानं कोठे समर्थकांनी नाराजी व्यक्त केली. पण कार्यकारिणी करण्यामध्ये कोठे गट आडकाठी घालत होता अशीही माहिती समोर आली आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या दोन नेत्यांमध्ये दुरावा निर्माण झाल्यानं त्याचा फटका पक्षाला बसण्याची शक्यता असून आता सुधीर खरटमल यांनी आपल्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला हा धक्का मानला जात आहे. यापूर्वी सुधीर खरटमल हे काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष होते. त्यांनी 2017मध्ये प्रणिती शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन आपला तडकाफडकी राजीनामा दिला होता. त्यावेळीही खरटमल हे चांगलेच चर्चेत आले होते. आताही राजीनामा दिल्यानं सुधीर खरटमल यांची निश्चितच सोलापुरात राजकीय वर्तुळात चर्चा होणार हे नक्की असून त्यांचा राजीनामा पक्ष स्वीकारणार की नाही याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे.